दिग्दर्शक नागराज मंजुळे यांचा sairat सिनेमाने मराठी सिनेमाच्या बॉक्स ऑफिसचा नवा रेकॉर्ड निर्माण केला आहे. नव्या कलाकारांना घेऊन नागराज मंजुळे यांनी सिनेमासृष्टीत इतिहास घडवला. त्यामुळेच sairat सिनेमा आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. त्यातील प्रत्येक पात्र आजही आपल्या डोळ्यासमोर येतात. आर्ची, परश्या, सलीम, प्रदीप ही सगळी पात्र, त्यांची स्टाईल, त्यांचं लूक प्रत्येकाला लक्षात आहे. मात्र या सिनेमामधला प्रदीप बनसोडे म्हणजेच आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता तानाजी गलगुडे याचा नवा लूक पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. मोनालिसा बागल आणि तानाजी गलगुडे ही नवी जोडी प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. सैराटच्या यशानंतर sairat सिनेमातील कलाकारांना सत्तर मिमी पडद्यावर पाहायला सर्वांनाच आवडतं. या कलाकारांना नेहमीच स्क्रीनवर पाहायला आवडतं. म्हणूनच गेस्ट आणि भिरगिट या चित्रपटातही तानाजीने भूमिका साकारल्या होत्या. या सिनेमातील त्याच्या भूमिकाही कौतुक करण्याजोग्या होत्या. आता ही जोडी आपल्याला आगामी चित्रपटात पाहायला मिळणार आहे. तानाजी गलगुडे आणि मोनालिसा बागल यांच्या लीड रोलमधील नवा चित्रपट तेरा लीला व्हिला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाचं दिग्दर्शन सिराज अरब यांनी केले असून मैत्री फिल्म प्रोडक्शन या चित्रपटाची निर्मिती करत आहे. नुकतंच या सिनेमातील मोनालिसा बागल आणि तानाजी गलगुडेचा लूक समोर आला आहे. या सिनेमात तानाजी एका श्रीमंत घरातील मुलगा वाटतोय. पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि पांढऱ्या रंगाचं पॅन्ट, डोळ्यावर गॉगल, गळ्यात सोन्याची चैन. तानाजीच्या गळ्यातील सोन्याची चैन खूप जाड आहे. हातात घड्याळ, जणू काय गावातील पाटीलच की काय, सावकारच की काय असा दिसतो आहे. तानाजीसोबतच प्रसिद्ध अभिनेत्री मोनालिसा बागलही या चित्रपटात झळकणार आहे. झाला बोंबाटा, सो शशी, देवधरसारख्या अनेक सिनेमांतून तिने आपल्या अभिनयाची छाप टाकली आहे. मात्र या सिनेमातील मोनालिसा एक सोज्वळ सुंदर मुलगी असा तिचा रोल आहे. साऊथ इंडियन लूकमध्ये ती सिनेमात झळकणार आहे. त्यामुळे जशी ही धमाल जोडी आहे तसंच कमाल कॅप्शनही तानाजी व मोनालिसा या लूकमधून पाहायला मिळतंय. त्यामुळे आता सिनेमाच्या नावाची आणि त्यातील कथा नेमकी काय असेल याची चर्चा सिनेसृष्टीत रंगली आहे. सैराटनंतर दुसऱ्या सिनेमात कुठल्याही कलाकाराला तेवढं फेमस किंवा प्रसिद्धी मिळाली नाही किंवा नावही झालेलं नाही. त्यामुळे सैराटनंतर कलाकारांच्या हिट सुपरहिट सिनेमाची चाहते प्रेक्षक वाट बघत आहेत. म्हणूनच तानाजीच्या नव्या लुकचा सिनेमा कधी रिलीज होणार याचीही उत्सुकता चाहत्यांना लागलेली आहे. तर तुम्हाला तानाजी हा आवडतो का? याचे चित्रपट व चित्रपटामधील भूमिका या तुम्हाला आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.